श्रावस्तीमध्ये एक धनी श्रेष्ठी होता. त्याच्या मुलाचे नाव होते तिस्स. वयाच्या सातव्या वर्षीच तिस्स श्रामणेर झाला. सारीपुत्त यांनी तिस्सला प्रवर्जा दिली. बुद्धाकडून ध्यान पद्धती शिकून तिस्स विहार सोडून जंगलात निघून गेला. तिथे पूर्ण तन्मयतेने ध्यान करू लागला. लोक दान देत तेव्हा श्रामणेर तिस्स म्हणत, सदा सुखी राहा, दुःखमुक्त व्हा. तिस्स आपल्या गरजेपुरतेच दान स्वीकारत असे. कुणी श्रद्धाळू वंदन करीत असे तेव्हा सदा सुखी राहा, दुःखमुक्त व्हा एवढेच म्हणत तिस्स आपल्या वाटेने निघून जात. तिस्सने जंगलात राहून तीनच महिन्यात अर्हत्व मिळवले. तिस्सच्या गुणांनी प्रभावित होऊन स्थवीर सारीपुत्त, महाकश्यप असे सर्व भिक्षुगण तिस्स यांना भेटण्यासाठी गेले. गावकऱ्यांनी सर्वांचा आदर सत्कार केला. भोजनदान झाल्यावर धम्मोपदेश करण्याची वेळ आली. तेव्हा स्थवीर सारीपुत्त म्हणाले, तिस्स धम्मप्रवचन द्या. यावर सर्व उपासकांनी गोंधळ सुरू केला. यांना फक्त दोनच वाक्य येतात, सदा सुखी राहा, दुःखमुक्त व्हा. आम्हाला यांच्याकडून काहीच ऐकायचे नाही, दुसऱ्या कुणीतरी उपदेश करा. मग स्थवीर सारीपुत्त तिस्सला म्हणाले, तिस्स, दुःखातून मुक्त कसे व्हायचे आणि सुखी कसे व्हायचे ते सांगा. यावर श्रामणेर तिस्सने अर्हंत व्हायची विधी पद्धती सांगितली. तसेच अर्हंत होणे म्हणजेच सुखी होणे. त्याशिवाय लोक जन्म, मृत्यू, आजारपण, म्हातारपण आदी दुःखाच्या फेऱ्यातून बाहेर पडूच शकत नाही असे तिस्सने सांगितले. यावर सारीपुत्त, महाकश्यप आदी स्थवीर यांनी साधुकार केला. उजाडायची वेळ होत आली आणि उपासकांमध्ये गट पडले. काही लोक भयंकर चिडले. भंतेजी एवढे ज्ञानी आहेत तरी एवढ्या दिवसात यांनी आपल्याला काहीही सांगितले नाही. तर श्रामणेर तिस्सचे प्रवचन ऐकून इतर लोक फार संतुष्ट होते. ही संपूर्ण घटना बुद्धांना समजली. नकारात्मक विचार करणाऱ्या उपासकांना योग्य वाटेवर आणले नाही तर ते वाईट कर्म करतील असा विचार करून भगवंत तेथे गेले. भोजनानंतर उपासकांनी प्रवचनासाठी बुद्धांना विनंती केली. तेव्हा भगवंतांनी उपासकांना समजावले, श्रामणेर तिस्समुळे तुम्ही सारीपुत्त, मोगलान, इतर भिक्षूंना भेटू शकलात, मला भेटू शकलात. त्यासाठी तुम्ही तिस्सचे आभार मानले पाहिजेत. हे ऐकून सर्व गावकरी श्रामणेर तिस्स विषयीच्या मैत्री भावनेने ओतप्रोत भरले. सभेत चर्चा सुरू झाली. दानामध्ये चादर, चिवर आदी शेकडो वस्तू मिळत असूनही तिस्स यांनी फक्त गरजेच्याच वस्तू घेतल्या. त्यांचा त्याग अद्वितीय आहे.
यावर तथागतांनी ही गाथा उच्चारली. अय्याहि लाभुपनिसा अय्या निब्बाणगामिनी एवमेतं अभिज्ञाय भिक्खू बुद्धस्स सावको सक्कारं नाभिनंदेय विवेकमनुब्रूहय्य. सांसारिक लाभ सत्कार मिळवण्याचा मार्ग वेगळा आहे, तर निर्वाणाकडे नेणारा मार्ग वेगळा आहे. हे स्पष्टपणे जाणून आदर सत्काराची इच्छा न ठेवता बुद्धाच्या भिक्षू श्रावकाने विवेकशील व्हावे.
बुद्धाची ही शिकवण आचरणात आणूयात. बुद्धिमान आणि सज्जन लोकांच्या सहवासात राहूयात. धम्माचे पालन करूया. सन्मार्गावर चालत राहूया. सुखी रहा, आनंदी रहा. व्हिडिओवर कमेंट करा, लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा. आणखी कथांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटू एका नवीन कथेसह. तुमचा दिवस चांगला जावो. धन्यवाद.